नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
भाऊच्या धक्क्यावर अनुचित प्रकार घडल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण पोखरकर यांचं ध्वजारोहण प्रसंगी प्रतिपादन. भाऊचा धक्का हा मासे खरेदी आणि विक्रीसाठी मुंबई उपनगरातील प्रसिद्ध धक्का आहे. या ठिकाणी अनेक भागातून मासे व्यावसायिक येत असतात, त्यामुळे वाहनांची वर्दळ आणि लोकांची भरपूर गर्दी असते. यासाठी धक्क्यावरील मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि असोसिएशननं काळजीपूर्वक दक्षता घेतली पाहिजे. येलोगेट पोलीस पथक त्यामुळे तैनात केलं आहे. प्रत्येकाने पोलिसांना सहकार्य करून अनुचित प्रकार घडू नये यासाठी दक्ष नागरिक बनलं पाहिजे, असं प्रतिपादन येलोगेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण पोखरकर यांनी 15 ऑगस्ट 78व्या स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण प्रसंगी मनोगतातून व्यक्त केला. तर या ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री अथवा सेवन करताना कोणीही आढळल्यास तत्काळ कारवाई करणार. तर या ठिकाणी दहशतवाद पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींवर देखील योग्य ती कारवाई करण्यात येईल, असं देखील पोखरकर यांनी यावेळी सांगितलंय. या समयी उत्साही वातावरण, तिरंगा ध्वजाला मानवंदना करून सलामी देण्यात आली. यावेळी भाऊचा धक्का सी फूड सप्लायर्स डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब रोकडे, सचिव अमोल रोकडे, उपाध्यक्ष गफार लादानी, खजिनदार साहिल शेठ, तर सी फूड सप्लायर्स असोसिएशनचे अध्यक्ष किशोर कदम, सेक्रेटरी अशोक कावरे, खजिनदार अनिल पानमन, बबन सोनवणे, सुनील घाडगे आणि मुंबई पोर्ट ट्रस्टचे अधीक्षक विनायक छत्रे, साप्ताहिक भूमी सम्राट वृत्तपत्राचे संपादक चंद्रकांत गोखले, रोहित गोखले यांच्यासह पोलीस कर्मचारी, व्यावसायिक आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला आमच्याकडून, आमच्या असोसिएशनकडून, कामगारांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. और आमच्या धक्क्यावरचा काय प्रॉब्लेम आहे ते आमच्या व्यापारी असोसिएशनचे चेअरमन बाबाशेठ रोकडे हे तुम्हाला बोलतील.
उत्सव तिन्ही रंगांचा आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. आज या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. आजही भारत सीमेवर तिन्ही दलाचे सैन्य तटरक्षक म्हणून संरक्षण करत आहे. या भाऊच्या धक्क्यावर काय काय अडचणी आहेत त्या आम्हाला पोलीस डिपार्टमेंटचे पदाधिकारी, पोर्ट डिपार्टमेंटचे पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळं त्या चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह होतात आणि अशाच पद्धतीने त्यांनी आम्हाला इथून पुढे सहकार्य करावं. पोर्ट डिपार्टमेंटचे सहकार्य आहे, पोलीस डिपार्टमेंटचे आहे, फिशरीज डिपार्टमेंटचे सहकार्य आहे. त्याचप्रमाणे आमच्या भाऊच्या धक्क्यातील सर्व व्यापारी, सप्लायर, कामगार एकजुटीने काम करतात. कधीही कोणाला दुखवत नाही, कधी आमच्या वादविवाद होत नाही, भांडणतंटा होत नाही. इथे लाखो लाखोच्या संख्येने रोज पब्लिक या भाऊच्या धक्क्यावर येते, मासळी घेऊन जाते. मासळी फक्त महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही भाऊच्या धक्क्यातील कितीतरी मासळी जाते. आणि भाऊच्या धक्क्यातील मासळी ही एक्सपोर्ट क्वालिटीची मासळी आहे. ती जगामध्ये एक नंबरचा भाऊच्या धक्क्याचं नाव आहे.
आणि आता इथून पुढे तर आमचा भाऊचा धक्का कितीतरी मोठ्या प्रमाणात पोलीस पोर्ट डिपार्टमेंटच्या माध्यमाने आणि केंद्र सरकारच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणात काम चालवले आहे. भविष्यामध्ये हे जगातील सर्वात मोठे बंदर होणार आहे अशी मी तुम्हाला ग्वाही देते. आत्तापर्यंत ज्या सहकार्य केले सर्व डिपार्टमेंटनी, अशाच पद्धतीने सहकार्य आम्हाला मिळावे अशी मी सदिच्छा इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.